रक्षाबंधन दिवशीच लाडक्या बहिणी रस्त्यावर. सणासुदीला पाणी टंचाई आणि कचरा उठाव होत नसल्याने महिला आक्रमक. रक्षाबंधनच्या शुभदिनी कोल्हापूरच्या मंगळवार पेठेतील पोवार गल्ली परिसरातील महिलांनी पाणी टंचाई आणि कचरा उठाव न होण्याच्या समस्यांवरून रस्त्यावर उतरत तीव्र निषेध व्यक्त केला. सणासुदीच्या काळात अनियमित पाण्याचा पुरवठा आणि परिसरात कचरा साचून दुर्गंधी पसरल्याने परिसरातील स्थानिक महिलांनी संताप व्यक्त केलाय.
आमच्या इथल्या या गल्लीत चौदा वर्ष झाली रस्त्यांचं काम नाही आहे, गटरींचं काम नाही आहे, ड्रेनेजची पाईपलाईन खराब झाली आहे. इकडे चौदा वर्ष कोणीही फिरकून बघायला आलेलं नाही आहे. त्यामुळे सणासुदीचं आम्हाला रस्त्यावर यायची पाळी आलेली आहे. त्यामुळे कसं महानगरपालिकेनं इकडं लक्ष द्यावं आणि वेळेवर कामं करून द्यावीत आम्हाला.
या भागात भटकी कुत्री प्रमाण खूप वाढलेलं आहे आणि ड्रेनेजचं काम अजिबात केलेलं नाही. सगळी सगळ्यांनी तक्रार केली तरी पण कोण लक्ष घालत नाही. प्रशासनाने याची खबरदारी घेतली पाहिजे आणि गटारी पण नवीन करून दिल्या पाहिजे. रोड तर एकदम खराब झालेत, लहान मुलं खेळतात, गटारीत पडतात मुलं आणि रोगराई पसरलेली आहे आणि डासांचं प्रमाण वाढलेलं आहे. त्यामुळं वरचेवर इथं साफसफाई केली पाहिजे रोजच्या रोज आणि कचऱ्याची गाडी इथं वरपर्यंत आलीच पाहिजे, कारण वरती आले नसल्यामुळं सगळं गटारी सगळ्या तुंबलेल्या असतात. कचरा कोणी काढायला येत नाही, रोजच्या रोज बायका येत नाहीत इथं काढायला आणि इथं लहान मुलं खेळतात, त्यामुळे त्यांची खबरदारी ते सगळं तुमच्या हातात आहे. आता मुलांची आमच्या जबाबदारी तुमच्या हातात आहे, कारण रोगराई जास्त पसरलेली आहे इथं, त्यामुळं आम्ही त्याला जबाबदार नाही. काय झालं तर प्रशासनाने याची खबरदारी घेतली पाहिजे. आणि डासांचं प्रमाण खूपच वाढलेलं आहे, डेंग्यूचा आजार पसरलेला आहे इथं आणि ह्या इथल्या लोकांच्या समस्या ह्या सोडवल्याच पाहिजेत तुम्ही.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.